नमस्कार, B News मध्ये आपलं स्वागत. मी सार्या कुलकर्णी. एक नजर आजच्या दिवसभरातील ठळक बातम्यांवर. कोणतीही तडजोड न करता Kolhapur शहरातील रस्ते दर्जेदार झाले पाहिजेत, आमदार अमल mahadik यांच्या महापालिका अधिकाऱ्यांना स्पष्ट सूचना. Kolhapur महापालिकेच्या नव्या प्रशासकीय इमारतीसाठी शेंडा पार्कात पाच एकर जागा शासनाकडून मंजूर, प्रशासक के मंजुलक्ष्मी यांची माहिती. मध्यवर्ती बस स्थानकातील एस टीचे इन आणि आउट गेटच्या नियमांमुळे वारंवार होते वाहतूक कोंडी, दोन्ही प्रवेशद्वारांची अदलाबदल करण्याची गरज. वाशीनाका इथल्या राजकपूर पुतळ्यासमोरील रंकाळा उद्यानातील खेळण्यांची मोडतोड, थेट लहान मुलांच्या जीवाशी खेळण्याचा प्रकार, महापालिकेचं नेहमीप्रमाणे दुर्लक्ष. आणि कागल तालुक्यातील राजकीय घडामोडींनी सर्वसामान्य जनतेची मती गुंग. मंडलिक मुश्रीफ घाटगे गटाच्या कार्यकर्त्यांमध्ये संमिश्र भावना.